लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 7 फेब्रुवारीच्या भागामध्ये कला सांगत असते, आई पण आपण नैनाताईला जरी शोधून आणलं ना तरीसुद्धा तिच्यावरती लग्नासाठी जबरदस्ती करणं हे कितपत योग्य ठरेल? मला तर काही कळत नाहीये की तिच्या मनात नसताना आपण तिचं लग्न कसं लावून द्यायचं. आता हे सगळं रोहिणी ऐकत असते. रोहिणी विचार करते, अरे देवा, म्हणजे ही नैना लग्नातनं पळून गेली की काय? ही नैना जर लग्नातनं पळून गेली तर माझा सगळा प्लॅनच फ्लॉप होईल की. ते काही नाही, काहीही झालं तरी मला माझा प्लॅन फ्लॉप होऊ द्यायला नको आहे, काहीतरी करायलाच पाहिजे. आणि त्यावरती संगीता सांगत असते, नाही पण आपलं नाक कापलं जाईल, मग तुमच्या तिघींसोबत लग्न कोण करेल? काहीही झालं तरी आपल्याला हे लग्न व्हायलाच पाहिजे, तुला कळतंय का कले? तोपर्यंत रोहिणी विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी हे लग्न कोणत्याही परिस्थितीत पार पडलं पाहिजे. नैना नाही तर नाही, पण ही कला तर आहे की, या कलासोबत लग्न झालं तर अजून वहिनीचं नाक कापलं जाईल, अजून अद्वैतला त्रास होईल, माझा तर बदला असा आणि तसा दोन्ही पद्धतीने पूर्ण होईल. असा विचार करत रोहिणी आता आतमध्ये एंट्री करते. संगीता डोक्याला हात लावून बसलेली असते. रोहिणी म्हणते, काय झालं, कुठे आहे नैना? आणि तेवढ्यात ॲक्टिंग करत रोहिणी म्हणते, काय गं ए मुली, तू इकडे काय? मिसेस खरे, तुम्हाला माहिती आहे ना अद्वैतला या मुलीला पाहून किती त्रास होतो ते, अद्वैत हिच्यावरती किती चिडतो ते, मग तरीसुद्धा या मुलीला इकडे कशी काय तुम्ही एंट्री दिलीत? आणि काय ग मुली, तुला सुद्धा लाज वाटत नाही का? दरवेळेला आपली इकडे तोंड करून येतेस, चांदेकरांना आवडत नाही तरी सुद्धा. नशीब मीच इथे आले, जर बाकी कोणी घरातलं आलं असतं तर. यावरती संगीता म्हणते, ऐका आत्या, मी तुम्हाला काय सांगते ते ऐका, मी तुमच्या सगळ्यांसोबत खोटं बोलले होते. रोहिणी म्हणते, काय खोटं बोललात? संगीता म्हणते, ही सुद्धा माझीच लेक आहे, नैनीची धाकटी बहीण. रोहिणी आपल्याला जणू काही माहितीच नाही अशी ॲक्टिंग करत म्हणते, काय बोलताय तुम्ही? ते काही नाही, मी आत्ताच्या आत्ता बाहेर जाते आणि सगळ्यांना सगळं सांगते की या लोकांनी आपल्यापासून बऱ्याच गोष्टी लपवून फसवून ठेवलेल्या आहेत. संगीता म्हणते, आत्याबाई मी तुमच्या पाया पडते हो, बाहेर जाऊन काही असं करू नका, माझ्यानं तिन्ही मुलींच्या आयुष्याचा प्रश्न आहे, असं काही करू नका. रोहिणी म्हणते, नशीब मीच आत आले, जर वहिनी कोणी आले असते ना तर हे लग्न आत्ताच्या आत्ता मोडलं असतं, जर ही तुमची मुलगी आहे समजलं असतं तर. बरं ते सगळं जाऊ दे, नैना कुठे आहे? नैनाला तयार करून बाहेर आणा बरं. यावरती संगीता आता काहीच बोलत नाही. रोहिणी म्हणते, कुठे आहे नैना? चला तिला घेऊन बाहेर, सगळेजण वाट पाहत आहेत. आता संगीता सांगते, नैनी पळाली, नैनी हे मंडप सोडून पळाली. रोहिणी म्हणते, काय चाललंय काय तुमचं? म्हणजे तुमच्या घराण्यात हे सगळं खोटं बोलणं, फसवणं हे सगळं कॉमनच दिसतंय. तुम्ही आधीपासून आमच्याशी खोटंच बोलत आलात, आत्तासुद्धा ही नैनी पळून गेली हे आम्हाला कधी सांगणार आहात तुम्ही?
सुकन्या, संगीता आणि कला मान खाली घालून बिचारे ऐकत असतात, कारण त्यांच्याकडे कुठचा नैनाने पर्यायच ठेवलेला नसतो. इकडे आता रोहिणी म्हणते, मग आता काय करायचंय? संगीता म्हणते, तुम्ही जरा वेळ थांबा, आमची काजू नैनाला शोधायला गेलेली आहे, ती नैनाला शोधून आणेल आणि मग विधी करूया. रोहिणी म्हणते, मग तोपर्यंत काय करायचं आहे? तोपर्यंत बाहेरच्या लोकांना तुम्ही काय सांगणार आहात आणि बाहेर सगळेजण नैनाची वाट पाहतायत त्यांचं काय? यावरती कला म्हणते, आम्हाला एक चान्स द्या, म्हणजे आमची काजू आहे ना गुंड्या, ती तिच्या मित्रमैत्रिणींना घेऊन शोधायला गेलेली आहे. आम्ही तुमच्या हातापाया पडतो, आम्ही खरंच चुकलोय, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली खोटं बोलून, पण एक एक फक्त थांबा, नैनाताईला येऊ दे, मग आपण हे लग्न करूया. संगीता, कला सगळेच जण हातापाया पडत रोहिणीला मनवत असतात. रोहिणीला तेवढंच हवं असतं. रोहिणी विचार करते, वा रोहिणी वा, काय माहोल क्रिएट केलायस, असा या माहोलमध्ये तू यांना जे सांगशील ना करायला ते ह्या करायला तयार होतील. आणि इथेच रोहिणी आता हातोडा मारते. आत्तापर्यंत वातावरण निर्मिती करून शेवटचा घाव टाकायला रोहिणी तयार असते. इकडे काजू आपल्या मित्राला, पक्क्याला, बाकी सगळ्यांना घेऊन आता बाहेर येते आणि नैनाताईला सगळीकडे पिंजून काढा, कोपरा न कोपरा शोधा, नैनाताई कोणत्याही परिस्थितीत लवकरात लवकर सापडले पाहिजे, तिला घेऊन मंडपात जायचं आहे असं सांगत असते. आणि पक्याला म्हणते, पक्या चावी दे, मी स्वतः गाडी चालवते. पक्या म्हणतो, नको काजू, तू या मनस्थितीमध्ये आहेस ना, आता या मनस्थितीमध्ये मी गाडी चालवतो, तू माझ्या मागे बस बरं, असं म्हणत पक्या तिला समजवत असतो. इकडे तोपर्यंत एका ठिकाणी कार थांबून राहुल कारमधून बाहेर उतरतो. राहुल कारमधून बाहेर उतरल्यावरती नैना म्हणते, राहुल इथे का थांबलास? बोल ना राहुल, आपण इथे का थांबलोय आणि आपला पुढचा प्लॅन काय आहे, आपल्या लग्नाचं काय? यावरती राहुल तिच्याकडे नुसता पाहत असतो, नुसता हसत असतो. नैना बोलते, राहुल अरे काय हसतोयस, नक्की काय आहे तुझ्या डोक्यामध्ये? राहुल बोल की, मला भीती वाटायला लागली. राहुल, यापुढचा आपला प्लॅन काय आहे तो जाणून न घेता आपण घर तर सोडलंय, मी लग्नाच्या मांडवातून पळून तर आले, पण पुढचा प्लॅन काय आहे आपला? असं म्हणत नैना आता राहुलकडे पाहत असते. पण राहुलच्या डोक्यामध्ये प्लॅन हा ऑलरेडी शिजलेला असतो. राहुलच्या डोक्यात भन्नाट प्लॅन असतो. आता मात्र राहुल काही बोलत नाही. नैना खूप पॅनिक होते आणि म्हणते, बोल ना राहुल, अरे तुझं गप्प बसणं मला त्रासदायक होतंय. यावरती राहुल म्हणतो, अगं मला अचानकपणे तिकडे जायला लागलं, मला तर भीतीच वाटत होती की तुला मी गमवेन की काय, पण प्रत्यक्षामध्ये तुला आता समोर बघितल्यावरती सगळी सगळी माझी भीती निघून गेली. तुला काय सांगू की मला किती हायसं वाटतंय म्हणून, मला खूप हायसं वाटतंय की या सगळ्यामध्ये तू माझ्यासोबत आहेस. ज्या वेळेला तू म्हटलीस की साखरपुडा झालाय तेव्हा माझ्या पायाखालची जमीन हादरलेली, तुला गमावण्याची भीती काय असतं हे मला समजलं, पण आज तू माझ्यासोबत आहेस ना, मग मला कसली कसली भीती नाहीये. खरंच नाही ना, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, मी तुला दुसरं कोणाच्या सोबत नाही ग पाहू शकत, असं म्हणत अखेर आता इकडे राहुलने आपलं मौन व्रत तोडलेलं असतं. नैना म्हणते, माझी सुद्धा तीच अवस्था होती राहुल, असं म्हणत ती आता राहुलला मिठी मारते. I love you Rahul, I love you Rahul, असं म्हणत राहुलला मिठी मारते.
राहुल विचार करतो, माझा तर उद्देश सफल झालेला आहे. अद्वैत दादाला अशा ठिकाणी मारायचं होतं की त्याला तिथे खूप जास्त त्रास होईल. त्याची बायको पळवून मी त्याच्यासोबत तर चांगलंच केलंय, पण आता माझं मन भरलं की तुला पण मी सोडून देणार आहे, कारण माझं काम तर झालेलंच आहे ना. असा विचार करत राहुल सुद्धा आता नैनाला धोका देत असतो. पण मूर्ख नैनाला हे माहीत नसतं की हिरा सोडून ती कोळशाच्या मागे लागली. अद्वैतसारख्या हिऱ्याला फसवून तिने कोळशाला जवळ करून खूप मोठी चुकी केलेली असते, कारण राहुलच्या मनामधला प्लॅन भयानक असतो. त्याला नैना आवडत नसते, प्रेम नसतं, फक्त वापरून फेकून द्यायचं एवढंच माहिती असतं. आणि फक्त वापरायचं म्हणजे ते पण अद्वैतला धडा शिकवण्यासाठी, हे सगळं डोक्यामध्ये शिजत असतं. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सांगत असते, एक काम करा, तुमची काजू नैनाला शोधायला गेले ना तोपर्यंत कलाला तुम्ही इथे विधींसाठी उभं करा. कला सांगते, नाही नाही हं, बाकी काहीही असेल तरी मी करायला तयार आहे, पण हे मी करणार नाही. यावरती संगीता म्हणते, मला पण रोहिणीताईंचं म्हणणं पटलेलं आहे. बघ ना कले, कारण आत्ता बाहेर जाऊन काय सांगायचं आपण, कुठे गेली नैना, मग सगळ्यांना संशय येईल आणि मग लग्न मोडलं की तुमच्या तिघींचेही लग्न होणार नाहीत, काय करायचं बोल ना कला, एवढं कर ना माझ्यासाठी. कला म्हणते, आई तू आत्तापर्यंत जे म्हटलीस ना ते करायला मी तयार होते, पण हे नाही, कारण लग्न हे पवित्र बंधन आहे आणि त्याचे विधी हे नैनाताई आणि अद्वैतराव यांच्यावरतीच झाले पाहिजेत. आणि तुला माहिती आहे ना अद्वैतराव माझा किती राग करतात, त्यांना मी नजरेसमोर आलेली नको असते. माझ्यासोबत त्यांचे विधी झाले हे त्यांना कळलं तर किती महागात पडेल आपल्याला, तुला कळतंय का? यावरती संगीता म्हणते, काही होणार नाही, त्यांना कळणारच नाही. कला म्हणते, आई तू काय बोलतेस, कसं कळणार नाही? अगं ज्या वेळेला नैनाताई परत येईल मग तेव्हा आमची अदली बदली तू कशी करणार आहेस, सगळ्यांच्या समोर हे कसं जुळवून आणणार आहेस? यावरती संगीता म्हणते, ती काळजी तू करू नकोस, तू बिलकुल काळजी करू नकोस, मी तुझ्या हात पाय जोडते, प्लीज माझ्यासाठी एवढं कर, नाहीतर मला जीव देण्याची वेळ येईल, कारण सगळं सगळं संपून जाईल. पण कला काही तयारच नसते, कला ऐकायला तयार नसते. मग मात्र रोहिणी म्हणते, आत्तापर्यंत खोटं बोलून तुम्ही आमच्यापर्यंत फसवणूक केलीत ना, एक शेवटचं खोटं बोला. संगीता आता कलाला समजवण्यासाठी हात धरते आणि बाजूला नेते. इकडे मुक्ता विचार करत असते, काय झालं, अजून नवरी मुलगी आली का नाही? संगीता कलाचा हात धरते आणि तिला एका बाजूला घेऊन येते आणि म्हणते, आत्तापर्यंत न सांगितलेलं सत्य मी तुला सांगते, या लग्नासाठी जवळजवळ 15 लाख खर्च केलाय आणि हे 15 लाख आपलं घर गहाण ठेवून मी काढलेले आहेत. हे ऐकल्यावरती कलाला जबरदस्त धक्का बसतो. कला म्हणते, आई काय बोलतेस तू? संगीता म्हणते, हो, आणि ते लग्नामध्ये 15 लाख कसे आणि कुठे निघून गेले ना मला काही कळलंच नाही. पण खरं सांगू का, हे जर तुझ्या बाबांना समजेल ना आणि त्यावेळेला लग्न मोडेल तर मात्र ते हाय खातील, ते काही जिवंत राहू शकणार नाहीत. तुम्ही तिघे बहिणींशी कोण लग्न करणार? जगदंबा स्टोअर बंद होईल, आपलं मिसळीचं दुकान बंद होईल, हातातलं घर निघून गेलेलं आहे, आपण सगळे रस्त्यावरती येऊ आणि मग माझ्यापुढे जीव देण्याशिवाय कोणता पर्याय राहणार नाही. कले, तुला हे लग्नासाठी उभंच राहायला पाहिजे. नैना आली की आपण आदली बदली करू ना.
यावरती कला तयार होत नसते, पण संगीता तिला जबरदस्ती करते. कला सांगते, हे बघ आई, पैशाचा प्रश्न आहे ना, तर मी काडी काडी जमवून तुला सगळे पैसे घेऊन देईन. संगीता म्हणते, पैशाचा प्रश्न आहेच, पण प्रश्न आहे इज्जतीचा. आज जर हे लग्न मोडलं ना तर सगळीकडे आपली नाचक्की होईल, तुमच्या तिघींची लग्न होणार नाहीत. कला हो नाही नाही म्हणता म्हणता कला तयारच नसते. कला सांगत असते, मी पैसे जमवीन, पैसे कमवीन, पण मी हे लग्न नाही करू शकत. सगळ्याच दृष्टीने कलावती जबरदस्ती होत असली तरी कलाचा ठाम नकार असतो. मग रोहिणी दुसरं अस्त्र उचलते. रोहिणी सांगते, ते काही नाही, तुम्हाला जर माझं म्हणणं पटत नसेल तर तुम्ही चांदेकरांची फसवणूक केल्या आरोपामध्ये मी तुम्हाला सगळ्यांना आता बाहेर जाऊन तुमचा पर्दाफाश करते. जाऊन मी बाहेर सगळ्यांना सांगते की ही कला यांची बहीण आहे आणि नैना पळून गेलेली आहे. संगीता म्हणते, ऐका ना. यावरती रोहिणी म्हणते, नाही, आता मी ऐकणार नाही, ऐकणार नाही, बोलणार नाही, काही नाही, मी चालले. असं म्हणत रोहिणी ब्लॅकमेल करायला लागते. इकडे तोपर्यंत अद्वैत सरोज वाट पाहत असतात. सरोज म्हणते, थांब अद्वैत, येईल नैना. तोपर्यंत रोहिणीचं अस्त्र काम येतं आणि ती सांगते, मी चालले, आत्ताच्या आत्ता बाहेर चालले. मग कला म्हणते, मी लग्नाला किंवा मी विधींना तयार आहे. कला विधींना तयार होऊन आता बसणार आहे आणि आता कला विधींना बसल्यावरती नैना येण्याचे काहीच चान्स नसणार. मग मात्र ऐन ज्या वेळेला मंगळसूत्र घालायची वेळ येणार तेव्हा मात्र कला आपला चेहरा दाखवणार. मग अद्वैत गळ्यात मंगळसूत्र घालून घराण्याची इज्जत वाचवणार.